जय गणेश मी श्रीमंत दगडूशेठ शेठ गणपती ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने मी आपल्या सोलापूरकरांना सोलापूरकरांचं पुण्यावर आणि या दगडूशेठ बाप्पावर खूप प्रेम आहे आणि यंदाचा वर्षी आपण जो देखावा साजरा करणार आहे की केरळ येथील पद्मनाभम मंदिर हा अत्यंत अप्रतिम असा देखावा यावेळी करणार आहे तमाम सोलापोरकरांना मी आव्हान करतो की यंदाच्या वर्षीचा हा जो गणेशोत्सव आहे या गणेशोत्सवात बाप्पाचं दर्शन घ्या आणि पावन व्हा जय गणेश जय गणेश जय जय गणेश श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने यंदाच्या आगामी गणेशोत्सवाच्या निमित्ताने यावर्षीची वर्षीची आपली जी सजावट आहे ती आपल्या भारतातलं जी देवभूमी केरळ तिथलं श्री पद्मनाभ स्वामी मंदिर या सुप्रसिद्ध अशा मंदिराची प्रतिकृती आपण साकारत आहोत त्याचं काम देखील नुकतं सुरू करण्यात आलेलं आहे आणि सर्वांना जी आतुरता असते आपल्या लाडक्या दगडूशेठ गणपती बाप्पांचं दर्शन घेण्याची आणि त्याची आरास पाहण्याची ही आतुरता ही यावर्षी या, या सजावटीच्या निमित्ताने ही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत सम समस्त सोलापूरवासी आणि संपूर्ण सोलापूर, सोलापूर जिल्हा आपल्या सर्व गणेश भक्तांना मी ह्या माध्यमातून आगामी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि हार्दिक निमंत्रण देखील देतो सोलापूर जिल्हा हा अतिशय महत्त्वाचा असा जिल्हा आहे आणि सोलापूर शहर हे अतिशय सुसंस्कृत असं शहर आहे आणि आता नुकतंच पंढरपूर आणि तुळजापूरला खूप मोठं कॅरिडॉर करण्याचं सरकारने नियोजन केलेलं आहे त्याच पद्धतीने पुण्यासारखं सोलापूर देखील शिक्षणाचं आणि त्याचप्रमाणे उद्योग नगरीचं विशेषतः आय टी पार्कचं कारण पुणे शहर आणि हैदराबाद शहर हे दोन्ही देशातली सुप्रसिद्ध आय टी शहरं आहेत त्याप्रमाणे सोलापूर शहर देखील विकसित व्हावं याकरता गणरायांच्या चरणी प्रार्थना आणि या, या प्रोजेक्टसाठी हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जय गणेश जय गणेश मी अक्षय अशोकराव गोडसे विश्वस्त उत्सव प्रमुख श्रीमंत दगडूशे दुगुण। आलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट मी आपल्या सोलापूरकरांच्या लाडक्या न्यूज प्लस या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या गणेश भक्तांना आगामी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो दगडूशे अलवाई गणपती बाप्पा हे महाराष्ट्राचं सगळ्या देशाचं आराध्य दैवत आहे आणि आपण सगळे जाणतात की सोलापूरच्या भाविकांच्या आणि सोलापूरकरांच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेला हा गणपती बाप्पा याचा वैभवशाली गणेशोत्सवाचा सोहळा दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू सुरु होतो आहे आणि नेहमीच्या वैभवशाली परंपरेला अनुसरून एका वेगळ्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या शाही थाटात गणपती बाप्पाचा हा उत्सव आपण साजरा करतोय या उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे यंदाच्या वर्षी एक भव्य दिव्य असा देखावा म्हणजे केरळला जे जागतिक ख्यातिकिर्तीचं जे पद्मनाभ स्वामींचं मंदिर आहे जे आपल्या हिंदू धर्मांचं किंवा हिंदू संस्कृतीचं आराध्य देवत असणाऱ्या हरी विष्णूंचं शेषशाही विष्णूंची मूर्ती तिथं आपल्याला बघायला मिळते आणि अत्यंत श्रीमंत असणारं ते देवस्थान आहे त्याची एक अत्यंत भव्य दिव्य अशी प्रतिकृती पुण्यातले एक तरुण आर्टिस्ट विनायकजी रासकर यांच्या नेतृत्वाखाली दगडूशेठ अलवाई गणपती ट्रस्ट साकारत आहे मी तमाम सोलापूरकरांना आणि न्यूज प्लसच्या सगळ्या म्हणजे मी लोकांना नागरिकांना सगळ्यांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या उत्सवाच्या काळात येऊन जावं अशी सगळ्या गणेश भक्तांना विनंती करतो यंदाचा उत्सव हा अत्यंत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे त्यासाठी दगडूशी डालवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि मंडपाच्या सुरक्षेसाठी एक वेगळी एक व्यवस्था करण्यात येणार आहे जी आपल्याला गणेशोत्सवाच्या काळामध्ये बघायला मिळेल त्यामुळे यंदाचा उत्सव हा खास असणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे देदिप्यमान असणार आहे हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही